उत्तरोत्तर आपल्या जे जे मगदूम इंजिनिअरिंग कॉलेजची प्रगती चांगली होत चाललेली आहे आणि ह्याचं सगळं श्रेय मी आमचे प्राचार्य, आमचे डायरेक्टर, तसंच व्हाईस प्रिन्सिपल, व्हाईस चेअरमन आणि तसंच आमचे जे स्टाफ आहेत, टीचिंग, नॉन टीचिंग आणि आमचे विद्यार्थी वर्ग यांना देतो. तसंच आपल्या सगळ्या लोकांचंसुद्धा ह्यात फार मोठा मोलाचा हातभार आहे, कारण प्रत्येक वेळेला आमची जी संस्थेची घो घोडदौड आहे ते आपल्या प्रसारमाध्यमातून प्रत्येक वेळेला आपण देत असता, त्यामुळं लोकांच्यापर्यंत ती पोचली जाते. एन बी ए मानांकन जे जे मगदूम इंजिनिअरिंग कॉलेजला मिळालं. हे एन बी ए मानांकन मिळण्यासाठी आमच्या कॉलेजने आणि स्टाफने तसंच प्राचार्याने अहोरात्र प्रयत्न केले आणि तिन्ही डिपार्टमेंटला आपल्याला एन बी ए मिळालं. एन बी एचा अर्थ असा आहे की कॉलेजचं अक्रेडिटेशन ठरतं आहे. म्हणजे भारतात हे मानांकन ठरवायचं काम नॅशनल बोर्ड ऑफ ॲक्रेडिटेशन ही संस्था करते आणि खरोखरच कॉलेजचं चांगलं स्टँडर्ड आहे की नाही, चांगलं गुणवत्ता आहे की नाही, चांगलं अकॅडमिक्स आहे की नाही, प्लेसमेंट आहेत की नाही, हे सगळं बघितलं जाते. आणि तीन दिवस ती कमिटी इथे येते. जवळजवळ सात लोकांची कमिटी आली होती आणि वेगवेगळ्या राज्यातून ती आलेली असतात. त्यांना माहीत नसते इथं येऊपर्यंत प्रत्येकाला आपण कुठं चाललो आणि आपल्याबरोबर कोण आहे, एवढे ते सिक्रेट गुप्तता पाळली जाते आणि फार स्ट्रिक्ट इन्स्पेक्शन होते आणि त्यातून जे रिझल्ट येते ते रिझल्ट म्हणजे अक्रेडिटेशन. आणि ह्या अक्रेडिटेशनचा फायदा मुलांना प्रामुख्याने होतो आहे, कारण त्यांचे जे प्लेसमेंट्स आहेत चांगल्या कंपनीत, ते प्लेसमेंट्स होण्यास मदत होते. कारण जे कंपनी, मोठे कंपनी, I T companies आहेत किंवा मोठे इंटरनॅशनल कंप ज्या कंपनी आहेत ते प्लेसमेंटला येतात, त्यांना संस्था अक्रेडिटेड आहे की नाही हे बघितलं जातं आणि जिथं अक्रेडिटेड संस्था आहेत तिथलीच मुलं चांगल्या पद्धतीने प्लेस होतात. त्यामुळं संस्थेच्या वाटचालीस फार मोठा टप्पा आम्ही पूर्ण केलेला आहे. पहिल्यांदा स I S O मिळाला आपल्याला, त्यानंतर नॅक झालं, नॅक ए ग्रेड मिळाला आपल्याला. त्यानंतर आपल्याला ॲटोनॉमस झालं आणि ॲटोनॉमस झाल्यानंतर परवा शिवाजी विद्यापीठाचं अकॅडमिक ऑडिट झालं, त्यात A plus A plus grade मिळाला. या दोन वर्षात प्रचंड चांगल्या पद्धतीने प्रगती संस्थेची झालेली आहे. मधल्या काही काळात काही लोकांनी बरंच अपप्रचार केला संस्थेविरोधात आणि बरंच अफवा पण पसरल्या गेल्या की संस्था बंद होणार काय किंवा असं बरंच काय काय म्हणजे आपल्या कानावर पण आलं असेल, पण त्या सगळ्यावर मात करून आपण हे सगळे गुणवत्ता असलेले अक्रेडिटेशन्स मिळवलेले आहेत. दोन वर्षात सगळे ॲडमिशन्स आपले फुल आहेत. जवळजवळ मागच्या वर्षी तरी आम्हाला काही लोकांना परत पाठवावं लागलं, त्यांना ॲडमिशन देता आलं नाही. ह्या पद्धतीनं वाटचाल आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजची चालू आहे आणि उत्तरोत्तर आम्ही आणखीन चांगल्या पद्धतीने काम करू, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणखीन चांगलं काम करू आणि एक आदर्श असं या भागातलं इंजिनिअरिंग कॉलेज प्रस्थापित करू. आणि ह्या कॉलेजचं नाव नुसतं जयसिंगपूर किंवा शिरोळ तालुक्यात नाही तर पूर्ण भारतात कसं नावाजलेलं होईल यासाठी मी आणि माझे सहकारी प्राचार्य असतील, डायरेक्टर असतील, स्टाफ असेल, हे कायम विद्यार्थ्यांसाठी काम करत राहू हीच भावना व्यक्त करतो. आणि आपण सगळे इथं मोठ्या प्र संख्येनं आला त्याबद्दल पुन्हा एकदा आपला आभार मानून मी माझं मनोगत संपवतो.